लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा आता अंतिम टप्पा आलेला आहे. आपण प्रभाग क्रमांक अठरा मधील उमेदवार सुंदर पाटील आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार सर, कसा प्रतिसाद आहे आपल्या प्रभागामध्ये आणि काय पोस्टरमध्ये घेऊन जनतेसमोर जाणार?
गेले आठ वर्ष झालं कुठलंही पद नसताना प्रभागामध्ये आम्ही जे काम करत आहे त्याच्या अनुषंगाने आम्हाला आमचे नेते अमित विलासराव देशमुख साहेबांनी तिकीट दिले आणि आम्ही तीन उमेदवार डोर टू डोर प्रचार करत असताना लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आम्हाला आणि लोकांपुढे आम्ही विजन घेऊन जात आहेत की आम्ही काय काय करणार आहेत आणि काय केलं आहे. आम्ही गेले आठ वर्षामध्ये मंदिरं बांधलेत, आम्ही रस्ते केले, नाले केले, लाईटीसाठी गटारीसाठी परिश्रम घेतले आम्ही तिन्ही उमेदवारांनी आणि आमचे नेते अमित विलासराव देशमुख साहेबांनी एवढा फंड दिला आहे की त्या फंडाच्या ह्याच्यावर आम्ही जनतेपुढे आशीर्वाद मागत आहे.
भैया, काल जो प्रकार झालेला आहे, आपल्यावर गुन्हा दाखल झाला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
काल आम्ही मजगेनगरमध्ये डोर टू डोर हिंडत असताना अं, एका अं, सामान्य मतदाराने एका आमच्या कार्यकर्त्याला फोन लावले की मजगे नगरमध्ये पैसे वाटत आहेत. मग आम्ही ज्यावेळेस पैसे वाटत आहे म्हणल्यावर आम्ही थांबलेलो होतो तिथं. आमचे नेते खासदार शिवाजीराव काळगे साहेबाची कॉर्नर बैठक होती, आम्ही थांबलेले होतो. पण तिथं तो भाजपचा जिल्हा अध्यक्ष अजित पाटील कव्हेकर व सरचिटणीस संजय गिरी हे पैसे वाटत आहे. आम्हाला निरोप आल्यावर आम्ही बाजूच्या बोळात गेलो तर बघितलं तर संजय गिरी एक काळी बॅग घेऊन प्रभागामध्ये घरोघर जात पैसे देत होता. ते आम्हाला एका मतदाराने सांगितले. मग आम्ही त्याला विनंती केली, तो मित्रच आहे माझा संजय गिरी, त्याला म्हणलं की बाबा तू माझा मित्र आहेस, तुझ्या बॅगमध्ये जर पैसे नाहीत तर तुला दाखवाय काय अडचण आहे का? त्यानं पैसे नाही तर दाखवाय काहीच अडचण नाही ना. पण हे सगळे खोटे नाटे आहेत. त्याच्यामध्ये चार ते पाच लाख रुपये होते. तुम्ही बघत आहेत माझ्या व्हिडिओमध्ये. आम्ही ती बॅग एवढा घ्यायचा प्रयत्न केला पण त्यानं आम्हाला पाच जणाला जमू दिला नाही, पण ते बॅग नाही सोडला. का बरं? हे जनता खूप हुशार आहे, या जनतेला विकास पाहिजे आहे. पैसा वाटून ठीक आहे, आम्ही जनतेला एकच सांगत आहे, तुम्ही जरूर पैसा घ्या, कारण त्या पैशानं तुमचं काही तर भागत असलं तर घ्या, पण हे पैसा काय त्यांचाच आहे, त्यांनी काय कुठून कष्ट करून आणले नाहीत. तो माणूस गुंड आहे. माजी आमदार शिवाजी पाटील हा गुंडा आहे, त्याचा मुलगा अजित पाटील कव्हेकर हा गुंडा आहे. काय धंदे आहे त्यांचे? प्रॉपर्टीचे धंदे करतात, तुम्हाला माहीत आहे, त्यांचे सगळे दोन नंबर धंदे आहेत. मी सगळ्या तुमच्या माध्यमातून जनतेला सांगू इच्छितो, अशा गुंड व्यक्तीला गेले पंचवीस वर्ष झाला आपण सहन करत आहेत. तुम तुम्हाला आता सर्वसामान्यमधले उमेदवार मिळालेले आहेत. मी जनतेला एकच विनंती करतो, भूल थापेला जाऊ नका. त्यांनी आमच्यावर उलटा गुन्हा दाखल केला आहे की बाबा आम्ही गुंड आहेत. आम्ही अहो सामान्य माणूस बॅगमध्ये पैसे घेऊन जात असताना जर त्याला काय बॅगमध्ये सांग म्हणल्यावर त्यानं जर सांग दाखवत नसल्यावर कोण बी झटापटी होणारच आहे ना.
हे काल जो तो गिरी नामक व्यक्ती जो आहे ना, त्याच्या बॅगमध्ये ते एक कागदपत्र असं आम्हाला दाखवलं. ते तुम्ही पैसे बघितले बघितलेत का बॅगमध्ये ते?
एका मतदाराने पैसे त्याला ऑफर दिली, त्याने बॅगमधून पैसे बघितला आणि म्हणून आम्हाला आमच्या एका कार्यकर्त्याला फोन लावला की त्या बॅगमध्ये पैसे आहेत आणि तो वाटत आहे.
नाही, ज्यावेळेस तुम्ही चेक केलं, बॅग चेक करत
अहो त्यांना तुम्ही व्हिडिओ बघितलाय माझा की त्यानं पाच जण झटत होतो आम्ही ती बॅग म्हणण्यासाठी, त्याच्यामध्ये कागद होते तर दाखवाय काहीच अडचण नाही ना. जर त्याच्यात पेपर आहेत तर तुम्हाला दाखवाय काहीच अडचण नाही, तो बी मित्रच आहे ना माझा, त्याला पेपर दाखवाय काही अडचण नाही ना. जर त्याच्यामध्ये पैसे आहेत म्हणूनच तुम्ही बॅग दाखवली नाही ना. आणि त्याच्या पायाखाली वाळू सरकली आहे म्हणून त्याने पैशाचा अमाट पैसा सोडत आहेत. पण जनतेनं ठरवले पैसा घ्यायचा आणि मतदार काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराच्या पाठीशी उभा करायचा आणि आशीर्वाद द्यायचा हे जनतेनं ठरवलेलं आहे.
प्रभागातील महिलाच्या सुरक्षेचा विषय आहे, त्या संदर्भात काय?
गेले आठ वर्षामध्ये प्रभागामध्ये एवढी दहशत आहे की तो भाजपचा जिल्हा अध्यक्ष त्याने प्रभागामध्ये कुठलंही काम केलेलं नाही. प्रभागामध्ये आमचा एरिया खूप स्लम, सामान्य लोक राहत आहेत, छोट्या छोट्या गरजावर भागत आहेत, त्यांच्यासाठी कुठली योजना नाही, कुठला विकास नाही. अहो साधं पाणी देता आलं नाही. आचारसंहिता चालू झाल्यावर मत फॉर्म भरायच्या दिवशी तुम्ही ना नारळ फोडून तुम्ही उद्घाटन करत हिंडता, तुम्ही बघा त्यांच्या सोशल मीडियावर. अहो ज्याला आठ वर्षे करता आलं नाही आणि जिथं फॉर्म भरायच्या टायमाला तुम्ही उद्घाटन करत हिंडतात, त्यांना लाज वाटायला पाहिजे की बाबा कुठलंही काम करत असताना आठ वर्ष जनतेने तुम्हाला संधी दिली, त्यावेळेस काम करता आलं नाही सत्ता असताना तुमची, आणि सत्ता नसताना तुम्ही खोटे नाटे करतात. हे जनता हे छो अशा आश्वासनाला समजून घेते की हे विकास नाही तर हे जुमलाबाजी आहे. आणि भाजप पक्षाचे हा जो जिल्हाध्यक्ष आहे, पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हा त्याचा धंदा आहे.
मला सांगा ताई, अं, आपण एक महिला उमेदवार आहात, महिला सक्षमीकरणासाठी काय डोक्यामध्ये आपल्या?
आम्ही बचत गटाच्या माध्यमातून काम करणार आहेत. तसेच मी अं, म्हणजे विलासराव साहेब म्हणजे आपले अमित भैया साहेब जे आहेत, त्यांच्या ज्या आदिती अं, देशमुख साहेब आहेत, त्यांनी त्यांच्या सामाजिक काम म्हणजे ह्याच्यातून कामातून महिलांना रोजगार देणार आहेत. आणि आम्ही महिलांना पण त्या बचत गटाच्या माध्यमातून तर देणार आहेत, पण महिलांना प्रशिक्षण परत अं, त्यांना रोजगाराच्या सु सगळ्या सुविधा करणार आहेत.
आपण प्रभागामध्ये फिरता त्यावेळेस जनता आपल्याला कोणते मुद्दे सांगतात की विकास कामाचे आहेत, हे बाकी आहेत, हे बाकी आहेत?
अ, पहिला मुद्दा आहे कचरा, दुसरा मुद्दा आहे नाली आणि अ, लाईट, अ, रस्ते, हे कुठलेच विकासाचे कामं झाले नाहीत असं नागरिक सांगतात.
शेवटी उद्या परवा पंधराला मतदान आहे, जनतेसाठी काय आव्हान?
जनतेला कसा उमेदवार पाहिजे असतो की त्यांच्या समस्या सोडवणार आणि त्यांच्यामध्ये जाऊन त्यांच्या सुखदुःखात वाटेकरी कर असणारा उमेदवार पाहिजे असतो. मी मागील दोन टर्म हे केलेले, मी नगरसेविका म्हणून राहिलेले, ही माझी तिसरी टर्म आहे. म्हणजे माझ्या कामाच्या ह्याच्यावरूनच कामाची पावती नेत्यांनी दिलेली आहे. मी जनतेला एवढेच आव्हान करते की तुम्हाला शांत, संयमी आणि तुमच्या अ, म्हणजे वेळ अ, काम तुमचा काम करणारा उमेदवार पाहिजे आहे. तरी माझी अशी विनंती आहे की तुम्हाला जो म्हणजे तुमचं काम करतो असाच उमेदवार निवडावा, ही त्यांना मी आव्हान करते.
नक्कीच चोवीस तास जनतेच्या सेवेमध्ये उपलब्ध राहणारा उमेदवार निवडून द्या, असं आवाहन जनते उमेदवारांनी केलेलं आहे. सोनेराव गायकवाड, Sahyadri news, लातूर.